गांजाच्या नावाखाली मेंदूला घातक मेफेडरॉन. राज्याची उपराजधानी आणि मुख्यमंत्र्यांचं गृहक्षेत्र असलेल्या नागपूरमध्ये पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी ऑपरेशन थंडर मोहिमेचा मोठा गाजावाजा केला. छापे, अटकेचे फोटो, प्रेस नोट प्रसिद्ध करून झाले, पण प्रत्यक्षात गांजाच्या नावाखाली आरोग्यासाठी विशेषतः मेंदूला घातक मेफेड्रॉन अर्थात एमडी सारख्या अंमली पदार्थांचा खुलेआम व्यापार सुरू आहे. विशेष म्हणजे हा सर्व व्यवहार एनडीपीएस पथक आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या संरक्षणात सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर येते. पोलीस सूत्रांकडून मिळत असलेल्या खात्रीलायक माहितीनुसार महिन्याच्या अखेरीस 20 ते 31 तारखेपर्यंत दरम्यान हप्त्यांचं सत्र सुरू होतं. एनडीपीएस पथकातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना तस्करांकडून लाखोंचा हप्ता पुरवला जातो. त्यामुळे त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. उलट महिनाभर छुप्या गांजाच्या अडवून कारवाई करत एमडी ड्रग्जचा गुप्त मार्गाने बाजार मोकळा ठेवला जातो. गांजाचं दुकान दाखवून प्रत्यक्षात एमडी ड्रग्जची विक्री सुरू असताना पोलीस प्रशासन मात्र डोळेझाक करतं. एमडी हा मेंदूवर घातक परिणाम करणारा अंमली पदार्थ आहे. शेकडो तरुणांचं आयुष्य त्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. वास्तवात पोलीसच तस्करांना मार्ग मोकळा करून देत तरुणांना व्यसनाच्या दलदलीत लोटत असल्याचा संताप नागरिक व्यक्त करतात.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।